कर.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
किरण वाळून.
कुठून आला होता?
मनसर.
मनसर कुठं आले?
आंबेगाव तालुका.
आंबेगाव तालुक्यामध्ये. कोणते कोणते बैल घेऊन आला आज?
सुलतान आणि मोने.
सुलतान आणि मोल्या मित्रांनो या लिंबच्या पारंपरिक मैदानामध्ये दाखल झालेत. कसं नियोजन आहे दोघांचाच? कोणाबरोबर पाळणार आहे?
घरची गाडी.
घरचीच गाडी पळणार आहे का? ह्याच्या आधी तीन फेऱ्यामध्ये पळाली का गाडी? कुठल्या मैदानात पळली काय? उरळीमध्ये पळाली होती का? त्यानंतर हे दुसरंच मैदान आहे. तिकडे तुमच्याकडे कुठल्या ह्याच्यात सेकंद काट्याला पळतात काही? सेकंद काट्याला पळतात का? चालेल, ठीक आहे. शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी.
धन्यवाद.
घरचा साज पाळणार आहे मित्रांनो, बघू शकताय. सेकंद काट्यामध्ये पळणारा जोड आहे.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
गणेश गुळमे.
कुठून आला होता?
बारामती.
कोणता बैल घेऊन आला आज?
कृष्णा.
बारामतीकरांचा कृष्णा मैदान मित्रांनो या लिंब मैदानामध्ये दाखल झाले, बघू शकताय. कसं नियोजन आहे कृष्णाचं?
नियोजन आहे चांगलं.
पैरा कोणाबरोबर आहे?
वैरा आपला ह्यांचा वायकरांचा सरपंच म्हणून आहे.
वायकरांच्या सरपंच बरोबर पळणार आहे.
हां.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी.
धन्यवाद.
वायकरांच्या सरपंच बरोबर पळणार आहे मित्रांनो, बघू शकताय कृष्णा. मित्रांनो, खेडकरांचा, खेड नांदगिरीकरांचा मंगळ्या या लिंब येथील पारंपरिक मैदानामध्ये दाखल झाला आहे, बघू शकताय. नमस्कार, नाव सांगा तुमचं.
ओमकार.
कुठून आलाय?
खेड नांदगिरी.
खेड नांदगिरीवरून मंगळ्या आलाय मित्रांनो. कसं नियोजन आहे आज?
नियोजन आहे आज चांगलं केलं.
चांगलं केलं आहे ना? शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी. नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
सोम भोसले.
कुठून आला होता?
खर्शीतून.
खर्शीवरून आलाय. कोणता बैल आणला होता?
रायफल.
मित्रांनो, खर्शीकरांची रायफल या लिंब मैदानामध्ये दाखल झालं आहे. कसं नियोजन आहे आज?
नियोजन चांगलंच आजचं.
चांगलं केलं आहे ना? शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी. खर्शीकरांची रायफल देखील मित्रांनो या लिंब मैदानामध्ये दाखल झालं आहे, बघू शकता. नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
बाबू सावंत.
कुठून आला होता?
कोडोली.
कोडोलीहून आलाय. कोणती बैल घेऊन आला होता?
लक्ष्मण.
कोडलीकरांचा लक्ष्मणराव आलाय मित्रांनो आणि कोंडव्याचा रोबाब या लिंबच्या मैदानामध्ये दाखल झालेत. कसं नियोजन आहे दोघांचंच?
नियोजन आहे दोन्ही एक.
म्हणजे पैरा दोघंच एकत्र पळणार आहे ना?
एकत्र पळणार.
ह्याच्या आधी गाडी पळाली का कधी?
नाही, पहिल्यांदा पळतो.
पहिल्यांदाच पळणार आहे. चालेल, शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी.
तुम्हाला.
आज जोड मित्रांनो पाहणारे बघू शकताय या लिंबच्या पारंपरिक मैदानामध्ये. नमस्कार.
नमस्ते.
नाव सांगा तुमचं.
माझं नाव आहे विठ्ठल बबन कापरे, येवली भोर.
येवली बरोबरून आलाय का? कोणता बैल घेऊन आला होता?
हा बारूद, बैलाचं नाव आहे बारूद.
मित्रांनो, बारूद आलाय बघा लिंब मैदानामध्ये. बैलाचं नाव आहे बारूद. बारूद नाव काय ठेवले?
बारूद नाव पहिल्यापासूनच बारूद नाव ठेवलेलं आहे त्याचं.
बर, काही एक वेगळे पण काहीतरी.
वेगळे पण म्हणून.
कुठल्या खांदी पळतो काय?
हा दुई खांदी पळतो.
दुई खांदी पळतो ना?
दुई खांदी.
कोणाबरोबर पायरा आहे आज?
आज आणि वडेवाले बरोबर पैरा आहे.
आणि वाडीवाल्याबरोबर पळणार आहे. शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी.
तुम्हाला सुद्धा शुभेच्छा.
बारूद मित्रांनो या लिंब मैदानामध्ये दाखल झाला आहे. थोड्या वेळामध्ये तुम्हाला पळताना दिसेल. नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
माझं नाव संस्कार सेवक घारे. मी बेबडो इथे राहतो, मावळ.
कुठून आलो होता?
मावळ बेबडो.
मावळवरून आलाय.
हा.
कोणता बैल घेऊन आलाय?
महाकाल.
मावळकरांचा मित्रांनो महाकाल या लिंब मैदानामध्ये दाखल झालाय, बघू शकताय. कसं नियोजन आज? पायरा कोणाबरोबर आहे?
पायरा आज बाबा सासवडचा बादल आहे वाटतं.
सासवडच्या बादलबरोबर पळणार आहे. शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी. बघू शकता मित्रांनो, लिंब मैदानामध्ये दाखल झाला आहे. मित्रांनो, बबन दादू सुरणे यांचा हिंद केसरी रोमनसुद्धा या लिंब मैदानामध्ये दाखल झाला आहे, बघू शकताय. बऱ्याच दिवसानंतर मित्रांनो रोमन मैदानामध्ये आला आहे रोमान.
नमस्कार.
कुठून आलाय?
कुसवडे.
कुसवडीहून आलाय. कोणती बैल घेऊन आलाय?
कुसवडे. कुसवडे हे हा ठोसेकरचा, हा कुसवडे.
हा ठोसेकरचा आहे का? ह्याचं नाव काय नाव?
हिरा.
ठोसेकरकरांचा हिरा लिंब मैदान दाखल. ह्याचं नाव काय?
कुसवडेकरांचा bakasur.
कुसवडेकरांचा bakasur देखील मित्रांनो मैदानात झाला आहे. छोटा bakasur बघू शकताय. सेम टू सेम बकासूरची कॉपीज आहे की?
हो हो.
किती मैदानं पळालाय?
एक 10 मैदानं झाले.
10 मैदानं पळालाय. गुलाल किती वेळा आहे काय?
अजून नाही बोलायला.
बर.
आताशी जरा थोडा जरा आम्ही अंतरात काढायला लागलो बैल.
होय काय?
हो.
ते थांबून थांबून पळवत आहेत.
हो हो.
शुभेच्छा तुम्हाला मैदानासाठी.
आभारी आभारी.
छोटा bakasur देखील मित्रांनो या लिंब मैदानामध्ये दाखल झाला आहे, बघू शकताय.